श्रीराम जय राम
प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण. आपण रामापाशीं मागावें एक. तुझे इच्छेनें सर्व जगत् चालतें देख. त्यांतील मी एक पामर। रामा, तुला कसा झालों जड. रामा, अन्यायाच्या कोटी। तूंच माय घाली पोटी. मातेलागीं आलें शरण. त्याला नाही दिलें मरण. ऐसें ऐकिलें आजवर. कृपा करी तूं रघुवीर. दाता राम हें जाणून चित्ती. म्हणून आलों दाराप्रती. आता रामा नको पाहूं अंत. तुजवीण शून्य वाटे जगत्. ज्याचा ज्याचा मी केला स्वार्थ. ते ते झाले दुःखाला कारण. आता रामा कोठे जाऊं? तुला टाकून कोठे राहूं? ऐसे कोठे पाहावे स्थान. जेथे होईल समाधान. आता असो नसो भाव. मी रामा तुझा झालों देख. आता कसे तरी करी. मी पडलों तुझ्या दारी. आता लौकिकाची चाड. नाही मला त्याची आवड. हे ठसावे चित्ती. कृपा करी रघुपती. आता मनास येई तसे करी. माझे मीपण हिरोनि जाई. जोवर देहाची संगती. तोवर मी माझे ही वृत्ती. राहील अभिमानाला धरून. तेथे न राहे कधी अनुसंधान. काळोख अत्यंत मातला. घालवायला उपाय न दुजा सुचला. होता सूर्याचे आगमन. काळोख जाईल स्वतः आपण. प्रपंचातील संकटे अनिवार. माझ्या बोलण्याचा करावा विचार. आता कष्टी न व्हावे फार. प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे मूळ कारण. तेच घोकीत बसल्याने न होई आनंदरूप स्मरण. सुख दुःखाची उत्पत्ती आपलेपणात आहे निश्चित. स्वार्थ म्हणजेच आपलेपण. म्हणून माझे मीच दुःखाला कारण. आपण आपलेपणात वागत गेले. सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले. अमुक व्हावे अमुक होऊ नये. याचे कसे होईल त्याचे कसे होईल ही चित्ताची अस्वस्थता. याचे नाव चिंता. सुख दुःखे चित्ताची न राहे स्थिरता. तीच त्याची खरी अवस्था. सुख दुःख परिस्थितीवर नसते. आपल्या जाणिवेवर अवलंबून राहते. ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते. दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण. देहाने कष्ट केले फार. त्यातील फळाचा घेऊन आधार. फळ नाही हाती आले. दुःखाला कारण ते झाले. आपले चित्त झाले विषयाधीन. नाही दुःखास दुसरे कारण. मागील गोष्टींची आठवण, पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण. याला एकच उपाय जाण. अखंड असावे अनुसंधान. प्रपंच न मानावा सुखाचा. तो असावा कर्तव्याचा. वृत्ती होऊ द्यावी स्थिर. चित्ती भजावा रघुवीर. रामा, सुख दुःख दोन्ही. केले अर्पण तुझे चरणी. आता मनास येई तैसे ठेवी. याविण दुजे न मागणे काही.
श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम।